छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील khultabad येथे स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा माहोल चांगलाच चढला आहे. मुख्यमंत्री devendrafadnvis यांच्या 25 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या जाहीर सभेच्या पार्श्वभूमीवर मंत्री atulsave यांनी भव्य रॅलीचे आयोजन करून आपल्या ताकदीचे दमदार प्रदर्शन केले. मुस्लिम मतदारांची लक्षणीय संख्या असलेल्या khultabad शहरात ही रॅली काढताच संपूर्ण परिसर भाजपच्या घोषणांनी दणाणून गेला आणि राजकीय वातावरण आणखी तापले. रॅलीला मोठा जनसमर्थन लाभल्याने विरोधी पक्षांचे धाबे दणाणल्याचे स्पष्ट चित्र दिसून आले. या शक्ती प्रदर्शनाचा सविस्तर रिपोर्ट आपण बघूया.
khultabad नगरपरिषद निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. येत्या 25 नोव्हेंबरला मुख्यमंत्री devendrafadnvis यांची जाहीर सभा प्रस्तावित असून त्याआधीच भाजपने नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणूक प्रचारासाठी भव्य शक्ती प्रदर्शन केले. राज्याचे मंत्री atulsave यांच्या नेतृत्वाखाली एक मोठी मोटरसायकल आणि वाहन रॅली काढण्यात आली. शहरातील मुख्य बाजारपेठ, बस स्थानक परिसर तसेच मुस्लिम मतदारसंख्या असलेल्या भागातूनही ही रॅली फिरली. रॅली दरम्यान शहर भारतीय जनता पार्टी जिंदाबादच्या घोषणा देत दणाणून गेले. या रॅलीत जिल्हाध्यक्ष संजय खांबायते, नवनाथ पाटील बारगळ, रमेश नागे पाटील, सुरेश मरकड, प्रकाश वाकळे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परसराम बारगळ आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. रॅलीला मिळालेल्या जबरदस्त प्रतिसादामुळे विरोधकांचा आत्मविश्वास कमी झाल्याची चर्चाही शहरात रंगली. मोठ्या संख्येने नागरिक, विशेषतः युवक आणि महिलांनीही यात सहभाग घेतला. यावेळी बोलताना मंत्री atulsave यांनी खुलताबादमध्ये विजय आमचाच होणार ही आजच्या रॅलीने सिद्ध केली आहे, असा ठाम विश्वास व्यक्त केला.
सर्वत्र निवडणुकीचं जे आहे ते बिगुल वाजलेलं आहे. सध्या आपण आहोत छत्रपती sambhajinagar जिल्ह्यामधील khultabad तालुक्यामध्ये आणि आपल्यासोबत आपण माझ्या मागे बघू शकता भारतीय जनता पार्टीची ती रॅली निघालेली आहे. या प्रकारे प्रचार जे आहे ते सुरू झालेला आहे आणि त्यातच आपल्यासोबत मंत्री atulsave साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. मग काय सांगाल, इलेक्शन जाहीर झालेले आहे आणि रॅलीमध्ये आपण आलेले आहात, कशा प्रकारची तयारी, कसं?
भारतीय जनता पार्टीने खुलताबादमध्ये पूर्ण तयारी केलेली आहे. सगळे उमेदवार आम्ही इकडे लढवतो आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आमचे बारगळजी जे आमचे उमेदवार आहेत ते 100% सगळ्या टीमला घेऊन निवडून येतील आणि इकडचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा.
नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होईल हे तुमचा विश्वास आहे, पण मग मला एक सांगा की कशा प्रकारचा विकास जर का आपले उमेदवार जे ते निवडून आले तर कशा प्रकारचा विकास आपण करणार आणि कशा प्रकारचे
100% खुलताबादच्या अनेक योजना ज्या प्रलंबित आहेत त्या सगळ्या आमचे आमदार प्रशांत बंब साहेब तो ऑलरेडी त्याच्यात लक्ष घेत आहेत, पण आमचे बारगळजी निवडून आल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या खुलताबादचा पण पूर्ण विकास करू आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आपल्याला माहिती आहे की आता कुंभ आहे, कुंभमध्ये पण khultabad आणि वेरूळसाठी निधी येणार आहे आणि माननीय मोदीजींनी वेरूळसाठी पण ज्योतिर्लिंगमध्ये एक ज्योतिर्लिंग असल्यामुळे त्याच्यासाठी आणि त्यामुळे नक्कीच या खुलताबादच्या सगळ्या ज्या काही योजना पेंडिंग आहेत, पाण्याची असो, कचऱ्याची असो, त्या सगळ्या मार्गी लावून आम्ही करतो.
तर यावेळेस म्हणजे 100% भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार असं तुम्हाला वाटतं?
100% माननीय प्रशांत बंब आमचे आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी इतकी चांगली व्यवस्था केली आहे रॅलीची. हे सुरुवात तुम्ही बघून घ्याल की आज त्यामुळे आम्हाला नक्की खात्री आहे की बारगळजी आमचे 100% नगराध्यक्ष निवडून.
बारगळ साहेब, काय वाटतं यावेळेस आपलं 100% आपला विजय होईल?
हो, 100% भारतीय जनता पार्टी माननीय मुख्यमंत्री devendrafadnvis साहेब यांच्या नेतृत्वाला बघून आणि मंत्री साहेब सावे साहेब आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही 100% इथं विजय मिळवू अशी आम्हाला खात्री.
हॅलो, हा संजय, हा झालं ना?
उद्या devendrafadnvis साहेबांचा देखील दौरा या ठिकाणी आहे. कशा प्रकारची नियोजन आहे, कशा प्रकारची उपाययोजना केलेली आहे?
सर्व व्यवस्था आम्ही इथं केलेली आहे.
ओके, करून देतो.
आमचे सर्व मित्रमंडळी आणि आमच्या टीमने 4 दिवसापासून खूप मेहनत घेऊन इथं सर्व व्यवस्था केलेली आहे.
नवीन एबी फॉर्म पाठवा. येस, ओके, ताबडतोब पाठवा. ओके, तुझ्याकडे एक्स्ट्रा एबी फॉर्म आहे?
कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
दिलेलं त्यांचं एक्स्ट्रा आहे.
बरोबर, नक्की. जसं की आपण पाहिलं, भारतीय जनता पार्टीची जी आहे ती रॅली या ठिकाणी khultabad शहरामध्ये, तालुक्यामध्ये निघालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा विश्वास आहे की यावेळेस झेंडा जो आहे तो भारतीय जनता पार्टीचाच फडकणार आहे. सहकारी राजेश थोरात सोबत धवल घोलप, city news, Chhatrapati sambhajinagar.